माझा भाऊ आहे मोठा डॉक्टर, दुसरी मी आहे, तिसरी माझी बहीण शुभांगी आणि चौथा माझा भाऊ. आमची आर्थिक परिस्थिती काय होती, कशी होती, हे फक्त मला आणखी माझ्या मोठ्या भावाला जास्त माहिती, कारण कशा परिस्थितीत आम्ही वाढलो आणि कसे मोठे झालो हे खूप जवळून आम्ही पाहिलेलं आहे. परंतु माझ्या वडिलांनी कसं आम्हाला ज्ञानाचा भंडार दिला आहे, त्यामुळे ज्या वेळेस त्यांची गरज आम्हाला होती ती जाणीवही आम्हाला होऊ दिली नाही. माझे वडील 1975 मध्ये त्यांचं लग्न झालं. त्यानंतर त्याच्या अगोदरच त्यांनी होवीसमी महाविद्यालयामध्ये एक पिऊनच्या पदावर कार्यरत होते. त्यावेळेस त्यांना फक्त 75 रुपये पगार होते, फक्त 75. त्यामध्ये त्यांनी 50 रुपये खर्च करून 25 रुपये आमच्यासाठी ठेवत होते पुढच्या जीवनाला म्हणून. त्यांनी कसा कष्ट केला आहे, कसं काय केलं आहे, माझी आजी कसं शिकवली आहे, माझ्यापेक्षा जास्त माझे गुरु राठोड सरांना याचा खूप अनुभव आहे. त्यांनी कसं कसं जीवन केलं आहे. काही घटना अशा येत होत्या की मतदान जेव्हा चालत होतं त्या मतदान चालवणीमध्ये नावाच्या चिठ्ठ्या लिहित होत्या, अगोदर नाव लिहून देत होते घरोघरी. आता कुणाला माहीत नसेल ते, पण नावाच्या चिठ्ठ्या वाटत होत्या. त्या चिठ्ठ्या आम्ही लिहिलो घरात बसून. म्हणजे आमची परिस्थिती काय होती त्याचं जाणीव घ्या तुम्ही. परंतु त्याच्यामधूनही माझ्या वडिलांनी माझ्या भावाला डॉक्टर बनवले आहे. खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि माझा भाऊ डॉक्टर झाला म्हणूनच आज आम्ही सगळेजण त्याच्या पायावर, म्हणजे नीव जे म्हणतात त्याच्यावर उभे राहतो. आज या क्षणी त्यांचे चार फळं आज इथं तुमच्या समोर पुढे आहे, बाहेर उभे आहेत. त्यांनी आपल्या जीवनामध्ये सहारा इंडिया म्हणून एक कंपनी होती, त्या कंपनीमध्ये सुद्धा त्यांनी काम करून त्याचे पैसे म्हणजे नोकरीसोबतही दुसरा व्यवसाय करून माझ्या संसाराला, माझ्या लेकरांना याचा काही फायदा होईल, याच्यासोबत मी चार पैसे कमवून माझ्या मुलांना काही सुद्धा कमी करून देणार नाही याची जाणीव करून त्यांनी खूप कष्ट केले. त्याच्यानंतर त्याच्यासोबतच 2000 इसवीमध्ये त्यांनी LIC मध्ये पदार्पण केलं. नोकरीसोबतच या सर्व काही गोष्टी करून त्यांनी आम्हाला खूप मोठं बनवलंय, खूप मोठं. त्यांचा आशीर्वाद आमच्या जीवनात शेवटपर्यंत असो. त्यांचं उदंड आयुष्य खूप वर्ष अखेरपर्यंत. माझी भाची बोलली होती, खूप छोटी आहे तिनं वयानं, परंतु खूप मोठ्या गोष्टी बोलली आज. तर तसंच त्यांचं 75 वर्षाचं लग्नाचं वाढदिवस पण आम्ही सगळेजण मिळून साजरा करावं अशी एक आशा व्यक्त करते. मी एक छोटीशी कविता लिहिली आहे त्यांच्यासाठी, मी तुमच्यापुढे सादर करते. मम्मी पप्पा, मम्मी पप्पा, हृदयातल्या प्रत्येक स्पंदावर तुमचंच नाव आहे. हृदयाच्या प्रत्येक स्पंदावर तुमचंच नाव आहे. मम्मी पप्पा, हे आयुष्य तुमच्यासाठीच वाहायचं आहे. संस्काराचं पाणी घालून वाढवलात ह्या रोपट्यांना, मार्गदर्शन केलं असं की सुगरण विणते आपल्या रोपट्यांना. कधी राग, कधी समज, कधी मायेनं कुरवाळीत तुम्ही आम्हाला मजला वाढवलात. प्रत्येक वेळेला सावधान राहायला शिकवलं, हेच शिक्षण दिलं तुम्ही ह्या लेकरांना. तुमच्या गुणांना जोपावून आज हे नाव मोठं केलं. मम्मी पप्पा, हे आयुष्य तुमच्यासाठीच आहे. अनेक प्रसंग आले ही वाट चालताना, त्या त्यावेळी आठवण आले तुम्ही पाजलेल्या अमृतधारांना. कुणी हसले, कुणी सोडून गेले, कुणी काही बोलले, कुणी शिवा खाल्ल्या, आठवणी राहिल्या तुमच्या विचारांना, कष्टांना ठरवलं गाठायला उंच उंच शिखर. आई बाबा, तुमच्या प्रेमानं मला लढायला शिकवलं. ह्यासाठी मम्मी पप्पा, हे आयुष्य मी तुमच्यासाठी. अपुरे पडती लेखणी माझी तुमच्या गुणाचे वर्णन करिता. आई बाबा, तुमच्यामध्ये वाहते सदैव प्रेमाची मायेची निर्मळ सरिता. तुम्ही कष्टातही दुःखातही असूनही लेकरांमध्ये बीज रोपलात संस्काराचे. मानवरूपी असूनही तुमच्यात मला वाटते एक देवता.